दहा वर्ष झाले आपण इंद्रायणी नदीची परिस्थिती पाहतोय. अनेक या दहा वर्षात तीन सरकारे बदललीत. अनेक नेते येतात आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. वारकरी, आमचे स्थानिक नागरिक या गोष्टीला इंद्रायणी नदीच्या बाबतीत त्यांच्याशी विचारणा करतात, तर त्यांना फक्त एक उडवाउडीची उत्तरे दिली जातात. कुठेतरी एक भावनिक धार्मिक मुद्दे समोर आणले जातात आणि राजकारण केलं जातं. किती दिवस फक्त धार्मिक मुद्द्यावरच राजकारण केलं जाईल? कधीतरी इंद्रायणी नदीसारखे, आमच्या तीर्थक्षेत्र आळंदीसारख्या देवस्थानांचा विकास किंवा ही जी दुर्दशा इंद्रायणीची झाली हिचा बदल केव्हा होईल हा मोठा प्रश्न वारकऱ्यांमध्ये आणि आमच्या स्थानिक नागरिकांमध्ये पडतोय. अनेक गोष्टी आपण मागच्या पाच वर्षात बघितलंय की रात्रीचा मुख्यमंत्री सकाळी पहाटे बदलतोय, पण इंद्रायणी नदीची परिस्थिती जैसे ते तैसे मागची दहा वर्षे आहे. अनेक प्रकारची त्वचा रोगे असतील किंवा कॅन्सर सारख्या अनेक घातक अशा आजारांना सामोरे आमच्या नागरिकांना जावं लागतंय. तर माझी सत्ताधाऱ्यांना विनंती राहील की ही कुठेतरी गोष्ट थांबली पाहिजे. आमच्या वारकऱ्यांशी, स्थानिक नागरिकांच्या भावनेशी खेळणं तुम्ही बंद केलं पाहिजे. जोपर्यंत या गोष्टी थांबत नाही तोपर्यंत त्वचा रोग असेल किंवा अनेक आजारांना या वारकऱ्यांना आमच्या सामोरे जावं लागेल. विनंती राहील की येत्या काळात ही परिस्थिती पाहावं लागणार नाही, हीच अपेक्षा.
इंद्रायणी नदी ही अलीकडच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेली आहे आणि यासाठी महाराष्ट्र शासन जबाबदार आहे. महाराष्ट्र शासनाबरोबर प्रदूषण नियंत्रण मंडळाचं अचंड प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हे इंद्रायणी नदी प्रदूषणाचं पाप वारकरी भाविक आणि आळंदीकरांच्या माथी मारलेलं आहे. यासाठी वेळोवेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा यांच्याकडे सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. मात्र शासनाचं, पदाधिकाऱ्यांचं, संबंधित आमदार, खासदार यांचं प्रचंड दुर्लक्ष झाल्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषित होत आहे. भविष्यात काळात इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त होण्यासाठी जर उपाययोजना नाही झाल्यास आळंदीकर ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविक वारकरी यांच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा आपल्या माध्यमातून आम्ही आळंदीकर ग्रामस्थ देत आहोत.